डोंबिवली शहर पश्चिम बी ब्लॉकचे काँग्रेसचे अध्यक्ष एकनाथ नामदेव म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोळे यांनी भेट देऊन कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीविषयी आणि पक्षबांधणीविषयी चर्चा केली. डोंबिवली विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष पमेश एकनाथ म्हात्रे यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन येथे केले होते. प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोळे यांच्याबरोबर प्रदेश सचिव संतोष केने, कल्याण प्रभारी राजन भोसले, सहप्रभारी श्रीकृष्ण सांगळे, कल्याण जिल्हाध्यक्ष सचिन पोटे, प्रदेश सरचिटणीस ब्रिज दत्त उपस्थित होते. तसेच डोंबिवली शहरातील आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध फ्रंटल सेलचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी तसेच युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी नाना पटोले यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. तसेच नानाभाऊंनी मनमोकळेपणाने विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि मार्गदर्शनही केले. कल्याण डोंबिवलीमधील 30 वर्ष जुन्या काँग्रेस कार्यालयाचे आणि ब्लॉक अध्यक्ष एकनाथ म्हात्रे यांचे कौतुक सुद्धा त्यांनी केले.
पहिले इन्कम टॅक्सच्या वेळेस आम्हाला चोर म्हटलं जात होतं, पण आता तर डाकू करून टाकलं. थोडासा हिशोब चुकला तर जेलच आहे. म्हणजे तुम्हाला दंडही आहे ना, जेल पण आहे. रोज कायदे बदलवले जातात, जीएसटीचे कायदे बदलवले जातात आणि रोज दहशत व्यापाऱ्यांच्या मनातही रुजवण्याचं पाप केलं जात आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मूठभर लोकांसाठी जगणाऱ्या भाजपला आणि या मतलबी एकनाथ शिंदे जो गट आहे याला धडा शिकवायची ही संधी आपल्या सगळ्यांच्या हातात आलेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी युनायटेड एकत्रित येऊन या लढाईमध्ये आमचे एकनाथ म्हात्रे साहेब आहेत, आमची अनेक टीम या भागातली आहे. आपण आता पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्या सगळ्या टीमच्या सोबत आपण राहावं असं आव्हान मी करायला इथं आलेलो. आपण लोकांनी सगळ्यांनी माझा जे जोरात स्वागत आज कल्याण डोंबिवलीमध्ये सगळीकडे जे केलेलं आहे त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद करतोय. आणि